सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 84 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन बाईकवर बसला आणि जीन्स टी शर्ट घातलेली एकदम स्टनिंग अशी लुक असलेली स्वीटी त्याच्या पाठीमागे बाईकवर बसली आणि तिने त्याच्या बाहूमध्ये हात घालून त्याला घट्ट मिठी मारली. तिची टचटचीत रसरसल्या जवानीतली छाती आर्यनच्या छातीवर प्रेस झाली तसा आर्यनच्या पोटात खड्डा पडला आणि तो चेकाळून गेला आणि आपोआप त्याची गाडी खूप जोरात रेस व्हायला सुरुवात झाली. आणि आता मात्र स्वीटी आणखीनच त्याला घट्ट पकडून बसली होती. एक मिनिट नाही, एक सेकंद नाही, तर एका नॅनो सेकंदासाठी सुद्धा स्वीटी तिची मिठी सोडत नव्हती. मग दोघेही खूप लाँग ड्राईव्हला गेले. मग बराच वेळ गाडी ड्राईव्ह केल्यानंतर तो तिला म्हणाला, डार्लिंग, आता नक्की कुठे जाऊया? की असंच गाडीवर भटकून भटकून परत जायचं की काय? मग ती म्हणाली, असं कसं, थांबूया ना आपण एखाद्या गार्डनमध्ये, येतोस का? आर्यन म्हणाला, स्वीटहार्ट, येतोस का अशी परवानगी मागायची नाही, तर तू हुकूम करायचा आणि मी तो ऐकायचा. बंदा आपकी खिदमत में हाजीर है मेरी जान. मग ते दोघेही एका गार्डनमध्ये गेले आणि ती तिथेच झोपाळ्यावर बसली. मग आर्यनने भरपूर तिला झोके दिले. थोड्या वेळाने तो सुद्धा तिच्यासोबत झोपाळ्यावर बसला आणि दोघेही हातात हात घेऊन त्या झोपाळ्यावर हिंदोळे घेत होते. मग काही वेळाने ती हट्ट करून म्हणाली, आर्यन, I want ice cream. आणि आर्यन म्हणाला, जो हुकुम मेरे आका. मग तो दोन आईस्क्रीम घेऊन आला. एक तिला दिलं आणि एक स्वतः खाऊ लागला. मग ती म्हणाली, आर्यन असं नाही तर असं. म्हणून दोघांचे हात एकमेकांच्या हातात गुंफले आणि आपला आपला आईस्क्रीम खायला लागले. आणि इतक्यात आर्यनचाच फोन वाजला आणि आर्यनने ते बघायला गेला तसा गडबडीत त्याच्या हातातून स्वीटीचं आईस्क्रीम निसटलं आणि खाली पडलं. आणि आर्यन डोक्यावर हात मारून घेत म्हणाला, ओ फो, सॉरी डार्लिंग, मी तुझ्यासाठी दुसरं आईस्क्रीम आणतो. आणि ती म्हणाली, आर्यन राहू दे ना, आपण दोघं एकच आईस्क्रीम शेअर करून खाऊया का? आर्यन हळूच तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, I have no problem, but तुला चालेल ना? आणि तीही लाजून म्हणाली, मला चालेल. आणि आर्यन म्हणाला, ओके then, मलाही चालेल. मग आता एक घास ती आणि एक घास तो असे ते दोघे आईस्क्रीम खाऊ लागले आणि एकमेकांची उचटी आईस्क्रीम खाताना दोघांच्याही शरीरात अजबशी चुलबुलीशी हरकत होत होती. दोघेही गालामध्ये गोड गोड हसत होते आणि त्यांच्या डोळ्यातल्या हावभाव आणि ओठातल्या हास्याची भाषा फक्त दोघांनाच कळत होती. मग आता आर्यननं तिच्यासमोर आईस्क्रीम पकडलं आणि ती खायला जाणार इतक्यात त्यानं नटखटपणा करत तिचं आईस्क्रीम मागे ओढलं. मग स्वीटी थोडं पुढे तोंड घेऊन आली. मग आर्यनने ते आईस्क्रीम डावीकडे वळवलं. स्वीटी तिकडे तोंड घेऊन गेली. मग त्यानं आईस्क्रीम उजवीकडे वळवलं. ती तिकडे तोंड घेऊन गेली आणि आता ती वैतागली, कारण तो तिला आईस्क्रीम खाऊच देत नव्हता. आणि तशी ती चिडून म्हणाली, आर्यन हे काय आहे, राहू दे, आता मला नाही खायचं. आणि आर्यन तिला समजावत लाडीगोडी लावत म्हणाला, ओ my baby, लगेच रुसलीस पण, सॉरी सॉरी, आता तू खा, आता नाही तुला सतवणार, असं म्हणत त्यानं तिच्यासमोर सुद्धा आईस्क्रीम पकडलं. आणि तिला वाटलं आता तरी तो खरंच तिला आईस्क्रीम चारेल, बदमाशी करणार नाही. पण पुन्हा आर्यन बदमाशी केली आणि स्वतः आईस्क्रीम खाऊ लागला. ती पुन्हा चिडली आणि उठून जाऊ लागली. मग त्यानं तिचा हात पकडला, तिला पुन्हा जवळ बसवली आणि म्हणाला, जाने मन, मस्करी केलीस, इतकी का चिडतेस, घे आता खरंच खा. ती गाल फुगवून म्हणाली, नको मला, तूच खा. आर्यन म्हणाला, आता नाही तुला त्रास देणार, घे ना. मग ती म्हणाली, पक्का प्रॉमिस? तो म्हणाला, पक्कावाला प्रॉमिस. मग त्यानं दोघांच्याही मध्ये आईस्क्रीम पकडलं आणि तिला तिच्या डोळ्यात बघून म्हणाला, आता घे. आणि ती जसं तिचं तोंड आईस्क्रीमच्या जवळ घेऊन आली तसा आर्यनसुद्धा त्याचं तोंड आईस्क्रीमच्या जवळ घेऊन आला. आणि आता दोघांच्याही ओठाच्या मध्ये फक्त एक आईस्क्रीम होतं. तिनंही आईस्क्रीमवर ओठ टेकवले, त्यानंही आईस्क्रीमवर ओठ टेकवले. दोघेही हळूहळू ते आईस्क्रीम खाऊ लागले. आणि आर्यनने पुन्हा रोमॅन्टिक होत दोघांमधलं आईस्क्रीम फेकूनच दिलं. आणि आता दोघांचे ओठ एकमेकांच्या ओठांजवळ होते. आर्यन खूपच मादक नजरेने तिचे गुलाबी ओठ न्याहाळू लागला आणि स्वीटी पुन्हा त्याच्या लाल ओठांकडे बघत होती. आणि आर्यनने हळूच त्याचे ओठ तिच्या ओठांकडे नेले. तशी ती आजूबाजूला बघत म्हणाली, आर्यन इथे नको ना, हे गार्डन आहे, कोणीतरी बघेल ना. आर्यन म्हणाला, स्वीटी मी काही नव्हतो करत, मी फक्त तुझी आईस्क्रीम पुसत होतो. स्वीटी हसली आणि म्हणाली, मॅड कुठला, ओठांनी आईस्क्रीम पुसत होतास का तू माझ्या ओठांची? आणि आर्यन म्हणाला, काय हरकत आहे, पण सध्या तरी अशीच पुसतो, असं म्हणून त्यानं त्याचा अंगठा तिच्या ओठांवर रब केला आणि तिची आईस्क्रीम पुसली आणि तोच अंगठा त्याच्या तोंडात घातला आणि म्हणाला, हे खूपच स्वीट लागतंय. आणि ती लाजून चूर होऊन गेली. मग तो तिला घेऊन गेला आणि ती म्हणाली, आर्यन आता कुठे जातोय आपण? आर्यन म्हणाला, तुझी आणि माझी एक विश पूर्ण करायला. ती म्हणाली, कोणती विश? आर्यन म्हणाला, इतक्यात विसरलीस पण, बरं चल असू दे, तिथं गेल्यावर कळेल तुला.
आता तिला कळतच नव्हतं की आर्यनच्या डोक्यात नक्की काय आहे. हा आर्यनसुद्धा बापापेक्षा अजिबात इंचभरसुद्धा कमी नव्हता. अर्जुनसारखेच हटके सरप्राईज तो स्वीटीला देत होता. आर्यन अर्जुनपेक्षा 1% रोमॅन्टिक जास्तच होता. आणि का नसावा, नवीन जनरेशन ही अशीच असते, मागच्या पिढीपेक्षा जास्त हुशार आणि जास्त ॲक्टिव्ह. मग आर्यन तिला स्टेडियममध्ये घेऊन गेला आणि तिला कळेच ना की हा तिला स्टेडियममध्ये का घेऊन आला आहे. या वेळीला स्टेडियममध्ये कोणीच नव्हतं आणि आर्यन तिला म्हणाला, स्वीटी, आता तू इथे खूप जोरात ओरडून मला I love you म्हणू शकतेस, कारण इथे ते ऐकायला फक्त मी एकटाच आहे आणि कोणाचीही भीती किंवा लाज वाटायची कारण नाही. आणि आता तिला खूप आनंद झाला आणि ती धावतच स्टेडियमच्या मधोमध गेली. दोन्ही हात पसरले आणि खूप मोठ्यानं ओरडली, I love you Aryan, Aryan I love you. अशी ती बेंबीच्या देठापासून ओरडत होती आणि आर्यन तिचा मॅडनेस पाहून फक्त तिच्याकडे कौतुकाने बघत होता. मग ती थकली आणि म्हणाली, आर्यन, तू नाही का बोलणार की तू माझ्यावर किती प्रेम करतोस? आणि आर्यन म्हणाला, नाही, कारण मी तुझ्यावर प्रेम करतच नाही. तशी ती धावत गेली आणि त्याला मिठी मारून म्हणाली, बदमाश कुठला, बोल ना बेबी, मलाही तुझ्या तोंडातून मोठ्या आवाजात ऐकायचं आहे की तू माझ्यावर किती प्रेम करतोस. आर्यन तिचे दोन्ही गाल हातात पकडून म्हणाला, स्वीटी, मला असं वाटतं की मी तुझ्यावर जितकं तू माझ्यावर प्रेम करतेस त्यापेक्षा कमीच प्रेम करतो. कारण बेबी, तुझं प्रेम तर तुझ्या ओठातून, तुझ्या डोळ्यातून, तुझ्या हसण्यातून आणि तुझ्या डोळ्यातून माझ्या आठवणीनं येणाऱ्या अश्रूतून सुद्धा दिसतं मला. आणि मी हरलो तुझ्या प्रेमापुढं. असं म्हणून तो तिच्यासमोर गुडघ्यात वाकून खाली बसला आणि ती म्हणाली, उठ आर्यन, तू अजिबात माझ्यासमोर असं खाली मान झुकवून बसायचं नाही. तू तो मेरा नन्हा शेर है आणि माझ्या टायगरने असं कोणासमोरही मान झुकवलेली मला आवडणार नाही, अगदी माझ्यासमोरही नाही. मामा कसे लव करतात आतूवर, अगदी पॅशनेटली, डीपली, मॅडली, पण ते आतूला जरासुद्धा टॉलरेट करत नाहीत. चुकूनही ते आतूची एकही चूक खपवून घेत नाहीत. आणि मला वाटतं तू सुद्धा तसाच असावास. तू मामांचा शेर आहेस आणि शेर कोणासमोर झुकत नाही. आणि आता असं बोलून स्वीटीसुद्धा आर्यनला स्ट्रॉंग बनवत होती आणि तिच्या प्रेमापुढे तो वीक होऊ नये असं तिला वाटायचं. आणि अर्जुनसारखा तोडीस तोड डॅशिंग अँग्री यंग मॅन बनवत होती, कारण ती सुद्धा तन्वीचीच भाची होती, मिस सुभेदार होती आणि तिच्यासारखीच ती तिच्या डार्लिंग हबीला वर्ल्ड बेस्ट हबी बनवणार होती. आणि मग आता उठलाच आर्यन आणि त्याने तिचा हात पकडला.
आणि झटकन तिला समोर वळवली आणि तिचा हात मागे खेचून पाठीमागे अडकवला आणि म्हणाला, ओके, तर मॅडमना आता क्यूट क्यूट चॉकलेट बॉय नको आहे वाटतं. तुला अँग्री हबी हवाय का? तर ठीक आहे, मीही तुला बनवून दाखवीन डॅडसारखाच अँग्री यंग आर्यन देसाई. तो जमाना डॅडचा होता जो त्यांनी गाजवला होता आणि जेव्हा मी परत येईन 2 वर्षांनी, तो जमाना माझा असेल आणि माझ्यामध्ये टोटली बदल झालेला तुला जाणवेल. लोक अर्जुन देसाईचं तर नाव घेतीलच, पण त्यासोबतच आर्यन देसाईसुद्धा त्यांच्या डोक्यात बसेल आणि मीच असणार वर्ल्ड बेस्ट बिझनेसमॅन. आणि स्वीटी आता हसली आणि म्हणाली, आर्यन म्हणजे तू मामांना टक्कर देणार का परत आल्यावर? आर्यन हसला आणि म्हणाला, बेबी, ज्यांनी जन्म दिला, ज्यांनी बिझनेस शिकवला त्यांनाच मी कशी टक्कर देऊ शकतो? कितीही मोठा झालो तरी आभाळाला टच करता येऊ शकत नाही आणि माझे डॅड माझ्यासाठी आभाळ आहेत. ते कायमच माझ्यापेक्षा मोठे राहतील आणि मला त्या आभाळाला झुकवायचं नाही. त्या आभाळाची सावली सतत माझ्यावर हवी आहे मला आणि त्यातच मला उंच भरारी घ्यायची आहे. बट I am sure की तेच मला मोठं करतील आणि मला सगळं शिकवतील. आणि स्वीटी हसून म्हणाली, हो आर्यन, तसंच होईल. बट पियाजी, अब हात छोडिये ना, खूप दुखतोय. मग त्यानं तिचा हात सोडला आणि म्हणाला, स्वीटी, पण आता मी फक्त तुझा चॉकलेट आर्यन असणार आहे. असं म्हणून तोही दोन्ही हात पसरून खूप मोठ्याने ओरडला, I love you Divya, I love you Sweety, I love you so much dear. आता खुश? आणि ती हसून म्हणाली, यस. मग आर्यन म्हणाला, आता चला. ती म्हणाली, आता कुठे नेतोस? आर्यन म्हणाला, रोमॅन्टिक मूवी पाहूया का? ती घाबरून म्हणाली, नको आर्यन. तो म्हणाला, का, काय झालं? स्वीटी म्हणाली, तिथे अंधार असतो ना, मग मला भीती वाटते अंधारात. आर्यन म्हणाला, ओ कम ऑन स्वीटी, चक्क तू घाबरतेस अंधाराला, I can't believe. आणि स्वीटी त्याची कॉलर पकडून म्हणाली, आर्यन, मी अंधाराला नाही घाबरत, पण त्या अंधाराचा फायदा घेऊन तू जी बदमाशी करशील त्याला घाबरत आहे. आणि आर्यन खूप हसला आणि म्हणाला, मग आता तर मी तुला घेऊनच जाणार, चल ना प्लीज, तू मला खूप छान आयडिया दिली आहेस. आणि ती लाजून म्हणाली, नको ना आर्यन. आर्यन म्हणाला, ही माझी विश आहे असं समज. मग तिचा नाईलाज झाला आणि दोघेही एका रोमॅन्टिक मूवीला गेले. आणि आता समोर पिक्चरमध्ये हिरो हिरोईनचा किसिंग सीन सुरू होता आणि आर्यननं हळूच तिच्या कमरेत हात घातला, तिच्या टी शर्टमधून आतमध्ये हात तिच्या कमरेवर ठेवला. तसं स्वीटीच्या शरीरात एक गोड कळ उठायला सुरुवात झाली. तिच्या श्वासांची गती वाढली आणि तिचा ऊर खाली वर व्हायला लागला. आर्यन मात्र समोर बघत होता, पण त्याचं सगळं लक्ष त्याच्या शेजारी केंद्रित झालं होतं.
आणि ती हळूच त्याच्या बाजूला सरकली आणि आता तिला त्याच्या मांडीवर बसण्याची इच्छा झाली, पण दोघांच्याही मध्ये खुर्चीच्या दांड्यांचा अडथळा होता. आणि आता आर्यनने त्याचा शूज काढला आणि स्वीटीच्या पायाला त्याच्या पायानं टच केला. तशी आता ती रोमांचकारी लहरी स्वीटीच्या शरीरातून पायापासून ते मेंदूपर्यंत वाहत गेली. आणि आता ती थोडी त्याच्याकडे बघून तिरकी होऊन बसली. तोही थोडा तिरका झाला. मग त्यानं तिच्या कमरेवरचा हात काढला आणि पाठीमागून तिच्या खांद्यावर टाकला आणि पुन्हा त्याच्या उलट्या हाताच्या बोटांनी तिच्या गालावर तो टच करू लागला. आणि तिचे सॉफ्ट सॉफ्ट गोबरे गाल लाजून ब्लश व्हायला सुरुवात झाली. मग ती आणखीन त्याच्या तोंडाच्या जवळ तोंड घेऊन गेली आणि त्याच्या ओठांवर बोट फिरवून तिने त्याला हिंट दिली. आणि आर्यन तू बदमाशी करशील असं म्हणणारी स्वीटी आता स्वतः बदमाशी करायला लागली. तिनेच त्याच्या तोंडात तोंड घातलं आणि आता ओठ तर लॉक झाले होते. त्यांना काम मिळालं होतं, पण हाताचं काय? त्यांनी काय करायचं? आणि आर्यनने आता सरळ त्याचा एक हात तिच्या छातीवरच ठेवला. आणि आता स्वीटी त्याला काहीही म्हणाली नाही. तिनं संकोचही केला नाही आणि लाजलीही नाही किंवा कसलाच विचार केला नाही. आणि आर्यनची थोडी हिंमत वाढली आणि त्यानं त्याच्या हाताने तिच्या छातीवर दाब दिला आणि स्वीटीच्या पोटात खड्डा पडून मांड्यांमध्ये सळसळ जाणवायला लागली.
पण त्याला थांबवण्याचे भान तिला नव्हतं, कारण हा होता त्या अंधाराचा परिणाम. हा अंधारच तर खूप बदमाश असतो आणि दोन प्रेम करणाऱ्या जीवांना एकत्र आणतो आणि बरंच काही करायला भाग पाडतो. तो बरंच काही लुटायला भाग पाडतो आणि लुटूसुद्धा देतो. आणि तोच साक्षीदार असतो या दोन प्रेम करणाऱ्या एकमेकांमध्ये गुंतलेल्या दोन जीवांना एकमेकांना गुंतलेलं बघतो आणि तो त्या दोघांना काहीही करण्याची परमिशन देतो. आणि तो अंधार मात्र सगळं माहीत असूनही कोणाला काहीही सांगत नाही. दोघेही बाल्कनीत बसले होते. गडद अंधार होता आणि यावेळी आसपास गर्दी नव्हती, त्यामुळे त्यांना बरंच प्रायव्हसी मिळाली होती. आणि जसजसा आर्यन USला जाण्याचे दिवस जवळ येतील तसतशी स्वीटी त्याला काहीही द्यायला तयार झाली होती. आणि आता तिच्या टी शर्टवरून हात काढला त्यानं आणि टी शर्टच्या आत हात घातला. आणि आता तर स्वीटी तिच्या पायावर पाय घासायला लागली आणि तिच्या सगळ्या अंगाला कंप सुटायला लागला. त्यानं एका हाताने तिच्या दुसऱ्या हातात बोटात बोटं गुंफली आणि घट्ट दाबली. आता दोघांनीही एकमेकांचे पाय पायात घेतले होते आणि पायावर पाय घासत होते. हृदयातली गोड कळ, पोटातला खड्डा आणि मांड्यांमधली सळसळ तर कायमच निरंतर सुरूच होती. ती थांबता थांबत नव्हती. आणि आर्यनने आता तिच्या छातीवर हात ठेवला तसा त्याच्या बोटांचा स्पर्श होऊन स्वीटीला आता हे सगळं असह्य झालं.
आज ती त्याला थांबवतच नव्हती आणि आता जर हा अंधार एखाद्या बेडरूममध्ये असता ना तर दोघांनीही त्यांची लिमिट क्रॉस केल्याशिवाय राहिलेच नसते. आर्यन तिला कुस्करत होता, तिची छाती स्मॅश करत होता आणि तोंडात तोंड होतं ते तसंच होतं. ओ my God! आता यावेळी त्या दोघांना काय वाटत होतं हे सांगण्यासाठी त्या दोघांकडे शब्द नव्हते. मग लाईट आल्यावर एकमेकांच्या डोळ्यात पाहिल्यावर त्यांना काय वाटेल? लाज वाटेल, संकोच वाटेल की आणखीन काही? की दोष देतील एकमेकांना, कुणास ठाऊक. आता समोर कोणता रोमँटिक पिक्चर सुरू होता हेही दोघे विसरून गेले आणि दोघेही लव्ह बर्ड्स एकमेकांमध्ये गुंतून गेले.